Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. हरियाणाची जनता स्वाभिमानी आहे. हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार येईल याबद्दल शंका नाही, असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. दरम्यान निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर हरियाणात भाजप आघाडीवर तर काँग्रेस पिछाडीवर दाखवत आहे. या संदर्भात प्रश्न विचारला असता संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
तर हरियाणामध्ये भाजपला आता इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती पुढे दाखवत आहे आता.
कोणाला?
भाजप आता पुढे गेले. पहिलं
हरियाणाचे जे निकाल आहेत त्याचा महाराष्ट्राच्या राजकीय
बघा, चुनाव आयोग म्हणजे निवडणूक आयोग, त्याची वेबसाईट ही निवडणूक आयोग म्हणजे काय, भाजपाच आहे ना शेवटी, काही करू शकतात ते. पण पाहू ना, अजून निकाल यायचे आहेत बरेचसे निकाल येतील, वर खाली होत असतात, अजून बरेच राऊंड मोजायचे आहेत. पण हरियाणामध्ये काँग्रेसचंच सरकार स्थापन होईल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
हरियाणाचे मुख्यमंत्री वारंवार वक्तव्य करत होते, मात्र तेच आता मोठ्या फरकाने पिछाडीवर दिसत आहे.
कालच नायब सैनी सांगत होते की मी हरियाणामध्ये निवडणुका जिंकण्याचा संपूर्ण बंदोबस्त केलेला आहे. आज सकाळी हे मुख्यमंत्री आघाडीवर होते, आता पिछाडीवर आहेत. तसं तुम्ही जे म्हणताय की आता वेबसाईटवर निवडणूक आयोगाच्या काँग्रेस मागे आहे, होऊ द्या पूर्ण निकाल, शेवटच्या राऊंडपर्यंत फेरीपर्यंत निकाल लागत राहतील. पण मला खात्री आहे की हरियाणाची जनता जी आहे ती स्वाभिमानी जनता आहे, महाराष्ट्राप्रमाणे ती जाटलँड आहे, लढवय्ये लोक आहेत ते. जसे इथे मराठा लढवय्ये आहे, महाराष्ट्राचा मराठी माणूस.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.